श्री स्वामी समर्थ. आज आपण करणार आहोत मंचुरियन, ते पण एकदम सोप्या पद्धतीनं. तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर सर्वात पहिले आपण मंचुरियनसाठी साहित्य घेऊयात. पोहे अर्धी वाटी, मैदा अर्धी वाटी, कांदा पण अर्धी वाटी, मिरे 7 ते 8 आणि एक फुल वाटी कांद्याची पात. कांद्याची पात चिरून घेतलेली आहे, एकदम बारीक कांद्याची पात चिरून घ्यायची. त्यानंतर पावशेर गाजर घेऊन ते खिसून घ्यायचं. ते खिसून घेतल्यानंतर 500 ग्रॅम पत्ताकोबी घेतलेली आहे. पत्ताकोबी खिसून पण घेऊ शकता किंवा चिरून पण घेऊ शकता. त्यानंतर खिसलेले गाजर आणि पत्ताकोबीमधलं पाणी काढून टाकायचं. ते जोरात पिळून घ्यायचं, एकदम ड्राय होईल इतकं पिळून घ्यायचं. ते पिळून घेतल्यानंतर गाजर आणि पत्ताकोबी एकत्रित करून घ्यायची. त्यानंतर त्यामध्ये बारीक केलेले मिरे टाकून घ्यायचे, चिरलेली कांद्याची पात आणि पोहे भिजवलेले टाकून घ्यायचे. अर्धी वाटी पोहे भिजून घेतलेले आहेत. त्यानंतर अर्धी वाटी मैदा टाकून ते सर्व मळून घ्यायचं. त्यानंतर मीठ आणि कॉर्नफ्लॉवर टाकून त्याला वापस एकदा मळून घ्यायचं. मळून झाल्यानंतर त्याचे छोटे छोटे बॉल करून घ्यायचे. बॉल्स मंद गॅसवर भाजून घेतलेले आहेत आणि हे आपले मंचुरियन झालेले आहेत रेडी. आणि आता आपण तयार करूयात ग्रेव्ही. तर त्यासाठी कांदा, शिमला मिरची, कांद्याची पात आणि मिरची चिरून घेतलेली आहे, मिरे आणि मीठ पण घेतलेलं आहे आणि एका वाटीमध्ये कॉर्नफ्लॉवर टाकून त्याच्यामध्ये पाणी टाकून ते व्यवस्थित एकत्रित करून घ्यायचं. आणि मग एका कढईमध्ये तेल तापायला ठेवून त्यामध्ये चिरलेला कांदा टाकून घ्यायचा, शिमला मिरची टाकून घ्यायची आणि ते व्यवस्थित परतून घ्यायचं. कांदा आणि शिमला मिरची परतल्यानंतर त्यामध्ये मिरची टाकून घ्यायची, चिरलेली कांद्याची पात टाकून घ्यायची आणि मग ते व्यवस्थित हलवून घ्यायचं.
त्यानंतर त्यामध्ये बारीक केलेले मिरे आणि मीठ टाकून त्याला व्यवस्थित एकत्रित करून घ्यायचं आणि मग त्यामध्ये चिली सॉस, सोया सॉस आणि केचप टाकून त्याला वापस एकदा एकत्रित करून घ्यायचं आणि मग कॉर्नफ्लॉवरमध्ये आपण जे पाणी टाकलं होतं ते त्या ग्रेव्हीमध्ये टाकून घ्यायचं आणि मग ते बॉल्स पण टाकून घ्यायचे आणि हे आपले मंचुरियन झालेले आहेत रेडी.